तर Sunil Tatkare छावा संघटनेसोबत बैठक घेत आहेत. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी तटकरे चर्चा करतायत. सूरज चव्हाणांबाबत लवकरच निर्णय घेऊ असं तटकरेंनी आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. चव्हाणांच्या वर्तनाबद्दल तटकरेंनीही नाराजी व्यक्त केलेली आहे. धाराशिवमध्ये आज Sunil Tatkare दौरा करणार होते आणि त्यावेळीच छावा संघटनेकडून त्या ठिकाणी बंद पुकारण्यात आलेला होता आणि याशिवाय Sunil Tatkare यांच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याचीही भूमिका घेतलेली होती. मात्र Sunil Tatkare यांनी छावा संघटनेसोबत बैठक घेतलेली आहे. त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी तटकरेंनी चर्चा केलेली आहे. ओमकार कुलकर्णी सध्या या संदर्भातली माहिती देत आहेत. ओमकार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांची छावा संघटनेबरोबर सकारात्मक चर्चा झाल्याचं एकूण दिसून येत आहे.
तृप्ती, जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार Sunil Tatkare हे आहेत. Sunil Tatkare हे तुळजापूर येथे आता दाखल झालेले आहेत आणि दाखल झाल्यानंतर त्यांनी तुळजापूर येथील आई तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या कार्यालयामध्ये असलेल्या एका मंदिर संस्थाच्या सभागृहात एक बैठक घेतली. यामध्ये तुळजापूरमधील विविध संघटनाचे पदाधिकारी जे आहेत ते कुठेतरी सहभागी झालेले होते. त्यांनी सूरज चव्हाण असतील, त्याचबरोबर मंत्री कोकाटे असतील यांच्याबद्दल तक्रार जी आहे ती प्रदेशाध्यक्षांकडे मांडलेली आहे. कुठेतरी सर्व संघटनांनी नाराजी जी आहे ती प्रदेशाध्यक्षांकडे व्यक्त केलेली पाहायला मिळाली होती. याचा उत्तरादाखल जेव्हा Sunil Tatkare बोलत होते त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Sunil Tatkare यांनी कृषी मंत्री कोकाटे यांनी जो या रमीच्या संदर्भातील खुलासा केलेला आहे त्या व्हिडिओवरती तो खुलासा देखील फेटाळलेला आहे. लवकरच आम्ही या संदर्भातील निर्णय घेऊ असं आश्वासन देखील त्यांनी उपस्थितांना दिलेलं आहे. त्याचबरोबर सूरज चव्हाण यांनी जो काल प्रकार केला तो देखील अयोग्य असल्याचं मत जे आहे ते आता Sunil Tatkare यांनी व्यक्त केलेलं आहे. एकंदरीत याची या सर्व प्रकाराची पक्षाने गांभीर्याने दखल घेतलेली आहे आणि लवकरच या संदर्भातील निर्णय घेऊ असं आश्वासन कुठेतरी आता Sunil Tatkare यांनी सर्व उपस्थित संघटनांच्या प्रतिनिधींना दिलेलं आहे. एकंदरीत जर पाहिलं तर या संपूर्ण बैठकीत कुठेतरी सध्याचा काही काळासाठी तरी तोडगा निघाल्याचं पाहायला मिळतंय. तृप्ती
निश्चित ओमकार, यानंतर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून काही प्रतिक्रिया मिळाली का?
तृप्ती सध्या तरी कुठलीही प्रतिक्रिया मिळालेली नाहीये. सध्या Sunil Tatkare हे आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी मंदिरात दाखल झालेले आहेत आणि आपण त्यांचे देखील प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
निश्चित ओमकार, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. मुंबई.